अमळनेर शहरात नगर परिषदेच्या आरोग्य विभागातर्फे मंगळवारी प्लास्टिक बंदी मोहिमेअंतर्गत चार विक्रेत्यांवर कारवाई करत पालिकेने 6500 रुपये दंड वसूल केला. स्वच्छता निरीक्षक संतोष बिऱ्हाडे, गणेश गढरी, गौतम बिऱ्हाडे, महेंद्र बिऱ्हाडे, योगेश पवार, युनुस शेख, समाधान बच्छाव यांच्या पथकाने भाजी मार्केट भागात नानेश ट्रेडिंग यांना 5000, यश Chinese, Mahendra Chinese, RK Chinese यांना प्रत्येकी 500 रुपये दंड केला. सलग दुसऱ्या दिवशी बुधवारी ही नगर परिषद पथकाने प्लास्टिक बंदीबाबत कारवाई केली असून मुंबई चौपाटी व सोनू बागवान यांच्याकडे बंदी असलेल्या प्लास्टिक पिशव्या, पन्नी आढळून आल्याने मुंबई चौपाटी चालकाला 5000 तर बागवानकडून 500 रुपये दंड वसूल केला आहे. अमळनेर तालुक्यात सात ठिकाणी आठवडे बाजार भरत असून बाजाराच्या दिवशी त्या त्या ठिकाणी मतदार सुविधा कक्ष स्थापन करून मतदान जनजागृती करण्यात येत आहे. मतदानाबाबत येणाऱ्या सर्व समस्यांचे निराकरण या कक्षात करण्यात येणार आहे. बाजारातील सुविधा केंद्रांमुळे यंदाच्या लोकसभा निवडणुकीबाबत अधिकच जनजागृती झाली असल्याची माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी महादेव खेडकर यांनी दिली. तालुक्यात सोमवारी अमळनेर, पातोंडा, शनिवारी मारवड, बुधवारी कळमसरे, मांडळ तर रविवारी जळोद व अमळगाव येथे आठवडे बाजार भरतो. बाजाराच्या दिवशी त्या त्या ठिकाणी मतदार सुविधा केंद्र उभारणे सुरू आहे. मतदान जागृती, मतदार क्रमांक, यादी भाग क्रमांक, मतदानाचे ठिकाण, तपशील, वोटर हेल्पलाईन ॲप, मतदानासाठी आवश्यक असणारे आवश्यक 12 पुरावे याबाबत या कक्षात मतदारांना मार्गदर्शन करण्यात येत आहे. या सुविधा केंद्राचा मतदार लाभ घेत आहेत. या ठिकाणी सेल्फी पॉइंट देखील ठेवण्यात येत असल्याने मतदार आनंदाने सेल्फी फोटो घेत असल्याने अधिक जागृती होत आहे. त्या त्या ठिकाणच्या BLO, क्षेत्रीय अधिकारी, नियंत्रण अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शहरातील धनदाई कला व विज्ञान महाविद्यालयात उत्सव लोकशाहीचा या मतदार जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील, युवती सभाप्रमुख प्राध्यापक मीनाक्षी इंगोले, प्राध्यापक रवींद्र कासार उपस्थित होते. यावेळी कवी अजय भामरे यांनी जनजागृती गीत सादर केले. तसेच मतदान हे आपले राष्ट्रीय कर्तव्य असून लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी होऊन आयुष्यातील पहिले मतदान अविस्मरणीय करण्याचा प्रयत्न करू, तसेच इतरांना देखील यासाठी प्रेरित करू, अशा आशयाची प्रतिज्ञा युवकांनी केली. जिल्हाधिकारी जळगाव यांच्या मार्गदर्शनानुसार ताबुल रसा या उपक्रमाअंतर्गत आयोजित विविध उपक्रमात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी मतदान जागृतीविषयक पोस्टर्स तयार केले.
मध्य प्रदेशातील इंदोर व धार दरम्यान लोखंडाने भरलेला चोरून आणलेला ट्रक SST पथकाच्या सतर्कतेने तालुक्यातील मुडी मांडळ भागात पकडण्यात आला आहे. पोलिसांनी ट्रक व लोखंड असा एकूण 20 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. इंदोर आणि धार जिल्ह्याच्या दरम्यान घाटाबिल्लो येथील इम्रान मोहम्मद शेर मोहम्मद याच्या घरासमोरून 10 ते 12 टन लोखंडाने भरलेला आयशर ट्रक क्रमांक MP 40 GA 778 अज्ञात चोरट्याने 23 रोजी पहाटे 2:30 वाजण्याच्या सुमारास चोरून नेला. हा ट्रक 24 रोजी पहाटे 2:30 वाजण्याच्या सुमारास अमळनेर तालुक्यातील मुडी मांडळ भागातून जात असताना निवडणूक कामासाठी लावण्यात आलेल्या चेकपोस्टवर असलेले विस्तार अधिकारी सुरेश कठाडे, हेड कॉन्स्टेबल भरत गायकवाड व पोलीस कॉन्स्टेबल दिनेश पाटील यांनी ट्रक थांबवून गाडीचे कागदपत्र मागितले. चालकाने कागदपत्र दिले, मात्र पोलिसांना संशय आल्याने त्याला खाली उतरण्यास सांगितले असता तो खाली उतरत रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन दाट झाडीत पळून गेला. या वाहनात अंदाजे 10 लाख किमतीचे 10 ते 15 टन लोखंडी सळई मिळून आली. वाहनांची किंमत सुमारे 10 लाख रुपये आहे. वाहन व मुद्देमाल मारवड पोलिसात जमा करण्यात आले आहे. या प्रकरणी मारवड पोलिसात अज्ञात चालकाविरुद्ध गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास police head constable Bharat Ishi हे करीत आहेत. दरम्यान इम्रान मोहम्मद याने पेटमा जिल्हा इंदोर येथे ट्रक चोरीची फिर्याद दिली आहे. लहान मुलांच्या भांडणावरून 5 जणांनी दोघांवर कोयता आणि दगडविटांनी मारहाण करून जखमी केल्याची घटना 20 एप्रिल रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास सावतावाडी झामी चौक भागात घडली. दोघेही जखमी धुळे येथे उपचार घेत आहेत. फरीद शेख गुलाम नबी यांना व फरीदचे मेहुणे सय्यद मुस्ताक सय्यद अब्बास यांना मारहाण झाली आहे. त्यांना धुळे येथे पुढील उपचारासाठी रवाना केले आहे. पोलिसांनी दवाखान्यात घेतलेल्या जबाबावरून फरीदच्या फिर्यादीवरून 5ही जणांविरुद्ध दंगल व गंभीर मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक भगवान शिरसाट करीत आहेत.